यानंतर मी मंचावरती the unique फाऊंडेशन या संस्थेची भूमिका विशद करण्यासाठी मुक्ता कुलकर्णी मॅडम यांना विनंती करतो.
Thank you Ketan sir. आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार, कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय डॉक्टर नितीन करीर, कार्यक्रमातील प्रमुख वक्ते श्री लक्ष्मीकांत देशमुख, डॉक्टर पोपटराव पवार, श्री शेखर गायकवाड, डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेला जाणकार श्रोतावर्ग, या सर्वांचे मी the unique फाउंडेशनतर्फे मनापासून स्वागत करते. आमच्या युनिक फाउंडेशनच्या नेहमीच्या कार्यक्रमांपेक्षा आजच्या कार्यक्रमाचं स्केल, व्यासपीठावरील मान्यवर आणि श्रोतावर्ग खूपच वेगळा आहे. त्यामुळं तुम्हा सर्वांसमोर आमच्या संस्थेबाबत थोडक्यात माहिती देण्याची ही संधी मी जाणीवपूर्वक घेत आहे. UPSC आणि MPSC या स्पर्धा परीक्षांच्या मार्गदर्शन क्षेत्रात गेले 20 वर्ष कार्यरत असलेली संस्था म्हणजे the unique academy. केंद्रीय सेवेमध्ये मराठी उमेदवारांचे प्रमाण वाढावे यासाठी प्रयत्न करणाऱ्या the unique अकॅडमीने उत्कृष्ट क्लासरूम टीचिंग, अद्ययावत अभ्यास साहित्य, विशेषतः मराठी भाषेतून उत्तम संदर्भ पुस्तकांची निर्मिती आणि पर्सनल मेंटरिंगच्या जोरावर आजवर असंख्य उमेदवारांना सनदी सेवांमध्ये प्रवेश मिळण्यासाठी सहाय्य केले आहे. The unique अकॅडमीचा गेले 18 वर्ष सातत्याने सुरू असलेला एक महत्त्वपूर्ण प्रकल्प म्हणजे महाराष्ट्र वार्षिकी. दरवर्षी प्रकाशित होणाऱ्या ग्रंथात त्या वर्षी महाराष्ट्रात घडलेल्या सामाजिक, राजकीय, आर्थिक व सांस्कृतिक घडामोडींचा एक विस्तृत पटच उलगडला जातो. हा ग्रंथ केवळ विद्यार्थीच नव्हे तर प्राध्यापक, महाराष्ट्राचे अभ्यासक, पत्रकार, संपादक तसेच राजकीय व सामाजिक कार्यकर्ते यांच्या संग्रही असतो. शिक्षण प्रशिक्षणाच्या या क्षेत्रात कार्यरत असतानाच मल्हार पाटील आणि तुकाराम जाधव या संचालकांना महाराष्ट्रातील कळीच्या समस्यांवर धोरणात्मक हस्तक्षेप करू शकणाऱ्या संशोधन संस्थेची निकड जाणवली आणि त्यातूनच the unique फाऊंडेशन या संशोधन व प्रकाशन संस्थेचा जन्म झाला. The unique फाऊंडेशन ही गेल्या 10 वर्षांपासून महाराष्ट्रातील जनसामान्यांच्या विविध प्रश्नांवर संशोधनात्मक काम करत आहे. संस्थेने शेती प्रश्न, दुष्काळ, सिंचन व पाणी प्रश्न, करोना काळातील उलटे स्थलांतर, टाळेबंदीतील ग्रामीण महाराष्ट्रासमोरील पेच प्रसंग, ऊस तोडणी कामगारांच्या समस्या अशा अनेक मुद्द्यांवर प्रत्यक्ष ग्राउंड लेव्हलला जाऊन संशोधन केले आहे.
आज व्यासपीठावर आणि सभागृहात धोरणकर्ते आणि धोरणांची अंमलबजावणी करणारे ज्येष्ठ अधिकारी यांची मोठी संख्या आहे. त्यांच्यासमोर मी आमच्या धोरण चिकित्सा मालिकेचा आवर्जून उल्लेख करेन. या मालिकेद्वारे केंद्र व राज्य सरकारच्या कल्याणकारी योजनांची व कायद्यांची, त्यांची रचना व अंमलबजावणीची चिकित्सा करून शिफारसी सुचवण्यावर भर दिला जातो. या मालिकेत आम्ही प्रधानमंत्री फसल विमा योजना, शिक्षण हक्क कायद्याची अंमलबजावणी, जलयुक्त शिवार योजना यावर अभ्यास प्रकल्प प्रकाशित केले आहेत आणि त्यावर सार्वजनिक चर्चा घडवून आणल्या आहेत. याखेरीज महानगरपालिकांमधील बहुसदस्यीय प्रभाग पद्धतीबाबत मतदारांना व स्थानिक नेतृत्वाला काय वाटते हे जाणून घेणारा अभ्यास आम्ही नुकताच प्रकाशित केला आहे. हा अभ्यास PUNE महानगरपालिकेच्या अंतर्गत करण्यात आला आहे. मला हे नमूद करताना विशेष समाधान होत आहे की महाराष्ट्राच्या बदलत्या ग्रामीण राजकीय अर्थव्यवस्थेविषयी एक मोठा संशोधन प्रकल्प आम्ही पूर्ण केला असून त्याचा विस्तृत अहवाल लवकरच प्रकाशित करत आहोत. महाराष्ट्रातील 17 गावांच्या अभ्यासावर तसेच राजकीय नेतृत्व, अभ्यासक, पत्रकार, आंदोलक, सामाजिक राजकीय कार्यकर्ते अशा अनेकांच्या मुलाखतीवर हा अभ्यास आधारित आहे. 90च्या दशकात स्वीकारलेल्या उदारीकरणाच्या धोरणांचा ग्रामीण महाराष्ट्रावर काय परिणाम झाला, त्यातून ग्रामीण भागातील अर्थकारण व राजकारण यांच्यातील परस्पर संबंध कसे बदलले, ग्रामीण अभिजनांच्या स्वरूपात व त्यांच्या भौतिक आधारात कोणते बदल घडून आले, या धोरणांचा कृषी क्षेत्रावर काय परिणाम झाला, यामुळे महाराष्ट्रातील प्रादेशिक असमतोलात भर पडली का, या व अशा अनेक प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न या प्रकल्पामधून केला आहे. आजच्या महाराष्ट्राला भेडसावणाऱ्या अनेक अंतर्विरोधांचा उभा आडवा छेद घेणारा हा प्रकल्प त्या अंतर्विरोधांची उकल करण्यासाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरेल असा आम्हाला विश्वास आहे. महाराष्ट्रातील अनेक समस्यांवर दीर्घ पल्ल्याच्या ठोस धोरणांआधारेच मात करता येईल आणि त्यासाठी राजकीय इच्छाशक्ती, लोकमताचा रेटा आणि नागरी समाजाचा तसेच लोकांचा सक्रिय सहभाग गरजेचा आहे. याच भूमिकेतून महाराष्ट्राच्या मातीत दडलेल्या सामाजिक सलोख्याच्या आणि सर्वसमावेशक व संतुलित विकासाच्या अनेक शक्यता प्रत्यक्षात आणण्याच्या दिशेने आम्ही आमच्या परीने हे उपक्रम राबवत आहोत. आज आपण ज्या पुस्तकाच्या प्रकाशनासाठी एकत्र जमलो आहोत ते डॉक्टर मल्लिनाथ कलशेट्टी सरांचे मी विकास यात्री हे पुस्तक याच प्रयत्नांचा एक भाग आहे.
दुर्दम्य इच्छाशक्ती, चिकाटी आणि लोकसहभागातून उभी राहिलेली विकास गाथाच या पुस्तकाद्वारे आपल्या समोर येते. या पुस्तकाबद्दल सर्व मान्यवर विवेचन करतीलच, त्यामुळे त्या बाबतीत अधिक न बोलता या महत्त्वपूर्ण पुस्तकाच्या प्रकाशनाची संधी आम्हाला दिल्याबद्दल मी कलशेट्टी सरांचे मनापासून आभार मानते आणि या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेल्या व्यासपीठावरील सर्व मान्यवरांचे तसेच सभागृहातील सर्व श्रोत्यांचे मी पुन्हा एकदा स्वागत करते व थांबते. धन्यवाद.